नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या चोवीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे वीस जून दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरण बिघडले असून महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून कोणत्या भागात मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार असून कोणत्या भागामध्ये ढगाळ स्थिती असणार आहे, सविस्तर अपडेट आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. तुमच्या भागामध्ये किती पावसाचा अंदाज आहे सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. येत्या चोवीस तासामध्ये वातावरण बदलले असून महाराष्ट्राच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस तर काही भागामध्ये वातावरण कोरडे तसेच ढगाळ स्थिती देखील बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात आर्द्रतायुक्त वाऱ्याचे प्रमाण वाढत असून या वाऱ्यामध्ये पावसाची स्थिती देखील बघायला मिळत आहे. तर येत्या चोवीस तासामध्ये महाराष्ट्राच्या काही काही भागामध्ये पावसाचा जोर कुठे जोरदार, कुठे हलका मध्यम, कोणत्या भागात वातावरण कोरडे राहील सविस्तर अपडेट आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे तमिळनाडू आणि केरळच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील, हलका मध्यम राहील तुरळक ठिकाणी. तसेच तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश हलक्या पावसाचा अंदाजा येत्या चोवीस तासामध्ये अर्थात वीस आणि एकवीस जून दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान या पावसाची स्थिती राहील. तसे हैदराबाद, रामगुंडम, विशाखापट्टणम हलका पाऊस राहील, ढगाळ वातावरण देखील राहील. जगदलपूरच्याही तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजा येत्या चोवीस तासात राहील. भुवनेश्वर, कोलकाता मध्यम स्वरूपात राहील. कांतामल, रायपूर, कोरबा, धनबाद इकडे जोरदार पावसाचा अंदाजा येत्या चोवीस तासात राहील. तसे महाराष्ट्राकडे येत्या चोवीस तासामध्ये पावसाचा अंदाजा कोकण विभाग आणि तसेच विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. तसे दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागातही ठिकठिकाणी हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही येत्या चोवीस तासामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बंडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची बेळगाव हलका राहील. धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगोंजी या भागातील हलका मध्यम राहील. गोवा राज्याचा परिसर पारसेम, अल्डोना, बेडशी, कानाकोंबी, वालपुई तसेच गवाली, तिक्सा, अलगोटे, पणजी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजा येत्या चोवीस तासात राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, पुईपकासल, मालवण, म्हापण, कुडल जोरदार पावसाचा अंदाज या भागात बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे.
तसे रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग मुसळधार स्वरूपात राहील. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, पटण या भागातही मुसळधार पावसाचा अंदाजा येत्या चोवीस तासात राहील. वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकलाई मध्यम हलका राहील. किनी, कोडाली, कोल्हापूर, इचलकरंजी, परोळा, सांगूळ हलक्या स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, निपाणी, मुरगुड, कापसिलाई हलका मध्यम राहील. बिद्री, गारगोटी, कडेगाव, आजरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नेसरी अड्डाला हलका पाऊस या भागामध्ये बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यताही तुरळक ठिकाणी बघायला मिळणार आहे. जसे सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा हलका पाऊस या भागात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे उत्तरेकडे परोळा, सांगरूळ, मलकापूर, कोकला मध्यम स्वरूपात राहील. किनी, कोडाली, आष्टा या भागात हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, कराड, कडेगाव या भागात बहुतांश ठिकाणी हलका राहील. पुसेवली, औंध, वडूज, सातारा, कोरेगाव, मोजदिकसल हलक्या पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे, शिरशिंगे जोरदार पावसाचा अंदाज आहे. हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण, वसोटपोट, सागदेव या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाजा येत्या चोवीस तासामध्ये बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. बिहारले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, सोनगोट, नागोठाणा, आंबेकळवण जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. तर पुणे जिल्ह्याकडे शिवापूर, सासवड, जेजुरी हलका राहील. वाघोली, आळंदी, चाकण, पाबल, मलठण या भागात हलका पाऊस सततचा बघायला मिळणार आहे. वाडामनसर, माजुन्नर, ओतुरलाई मध्यम हलका राहील. आणि रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कामशेत या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे या पावसाचा जोर येत्या चोवीस तासामध्ये कमी राहील. बहुतांश ठिकाणी ढगाळ चित्रण पावसाचा अंदाजा. सोलापूर, पलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, नलदुर्ग, ओटी, मुरम, उमरगा, वडोला, तांदवाडी, वरभंग, पाणेगाव, बार्शी या भागात हलक्या पावसाचा अंदाजा येत्या चोवीस तासामध्ये बघायला मिळणार आहे. तर घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज आणि मुंबईच्या परिसरामध्ये पावसाची शक्यताही. मुंबई, उरण, नवी मुंबई तसेच कर्जत, कुसर, पेठनारेल, मुरबाड, आंबेगाव, निंजाले, कल्याणमली जोरदार पावसाचा अंदाज राहील. ओमडी, ख्रिस्तीवाडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. खडवाली, क्षेणवा, सम्राट, गुंडा, खोटाले, राजूर, इगतपुरी तसेच खोडाला, मुनगाव, वडीवारे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. पालघर, सपाले, बोईसर हलका राहील. गोडमाल, वाडा, परळी, खोडाला, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे अकोला, समशेरपूर, नांदूर शिंगोटे, नाशिक, देवळी, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा या भागातही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागात कोपरगाव, पुलतंबा आणि खेलवड तसेच अश्वी, संगमनेर या भागात अधूनमधून सरी बघायला मिळणार आहे. राहुरी, देवळी, प्रवरा आणि धनगरवाडी, अहिल्यानगर, पाने, सुपे, राळेगाव, सुरेगाव, मिरजगाव, जामखेड, कडाष्टी या भागात बऱ्याच ठिकाणी अधूनमधून मध्यम ते हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे येत्या चोवीस तासामध्ये.
येत्या चोवीस तासामध्ये उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात ठिकठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहून गंगापूर, वैजापूर, श्री छत्रपती संभाजीनगर, धाकीपाल, पैठण हलका मध्यम पाऊस राहील. जालना जिल्ह्यातही ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस जालना, देऊळगाव राजा, दाभोडी, हंसाबाद, सम्राटनगर या भागात राहील. तसे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तसे बीड, लातूर, धाराशिव इकडे ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे. धाराशिवमध्ये वैरभंग, पानेगाव, बार्शी, धाराशिव, कामेगाव, बेंबली हलका मध्यम राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलका पाऊस असून परभणी, हिंगोली, वाशिमला ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता फारशी नाही. आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला ढगाळ स्थिती राहील, पावसाचा अंदाज नाही. तर तर जोरदार पावसाचा अंदाज अमरावती जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये येत्या चोवीस तासात राहील. जसे अमरावती, बडनेरा, नांदगाव, मोझरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मूर्तिजापूर, दर्यापूरला येत्या चोवीस तासात हलका पाऊस राहील. आसेगाव, चांदूर बाजार, अचलपूर, चिखलदरा, सालदारणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोर्शी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड तसेच काटोल, कर्जना, कोडाली, तळेगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धामणगाव, चांदूर, धामणगाव रेल्वे तसेच नांदगाव खंडेश्वर मध्यम हलका राहील. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे बोरीकोकाटे, धोतीवाडा, कोडाली, काटोल, धामणा, डोरली, कळमेश्वर, उमरी, सावनेर, बडेगाव, बिचवा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज येत्या चोवीस तासात राहील. वर्धा, तुळजापूर, यवतमाळ जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहून हलका मध्यम पाऊस राहील. वडनेर, हिंगणघाट, वर्धा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे गोंदिया जिल्ह्याकडे आणि भंडारा जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. आणि भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये असोली, कंधारी, अकोला, घोटी, कामठी, पारशिवनी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लांजीलाही मध्यम स्वरूपात राहील. तसे तुमसर, तिवरा इकडे ढगाळ स्थिती राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे देसिंग, दिगुरी, मार्कासा, कापसी, गिरवाडा, पराकोट, भामरागड, पासीवाडा, सुंदरा मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि चंद्रपूर, यवतमाळ जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.